सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
ग्रामस्थांची भूमिका पूर्णपणे न्याय्य, मी त्याच्या पाठीशी ठाम. बलगवडे येथील आमरण उपोषणाला माजी खासदार संजयकाका पाटील यांचा जाहीर पाठिंबा. बलगवडे गावातील गायरान क्षेत्रातील गट क्रमांक एकशे ऐंशी व एकशे एक्क्याऐंशी मध्ये प्रस्तावित असलेल्या सौर प्रकल्पासाठी सुरू असलेल्या मोठ्या वृक्षतोडी विरोधात आणि प्रकल्प रद्द करण्याच्या मागणीसाठी बलगवडे ग्रामस्थांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला आज माजी खासदार संजयकाका पाटील यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला. उपोषणकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी ग्रामस्थांच्या संघर्षाचे जोरदार समर्थन केले. ते म्हणाले, पर्यावरण, गायरान जमीन आणि गावाच्या एकूण हितासाठी ग्रामस्थांची भूमिका पूर्णपणे न्याय्य आहे. गावकऱ्यांच्या हक्कासाठी आणि निसर्ग संवर्धनासाठी सुरू असलेल्या या संघर्षात मी ठामपणे त्यांच्या पाठीशी उभा आहे. त्यांच्या या पाठिंब्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण झाली असून प्रशासनावर दबाव वाढण्याची शक्यता आहे. गायरान क्षेत्रातील गट क्रमांक एकशे ऐंशी आणि एकशे एक्क्याऐंशी मध्ये सौर प्रकल्पासाठी हजारो वृक्षांची तोडणी सुरू आहे. यामुळे पर्यावरणास मोठा धोका निर्माण झाला असून जनावरांच्या चाऱ्याचा, तरुणांच्या खेळाच्या जागेचा आणि ग्रामपंचायतीने लावलेल्या झाडांच्या नुकसानीचा प्रश्न गंभीर बनला आहे. प्रशासनाला प्रकल्प रद्द करण्याबाबत वारंवार विनंती करूनही न्याय न मिळाल्याने उलट पोलीस संरक्षणात वृक्षतोड सुरू झाल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीसमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. यावेळी बोलताना उपोषणकर्ते ज्योतिराम जाधव यांनी प्रशासनाकडून जिल्हाधिकाऱ्यांची झाडांच्या संख्येबाबत दिशाभूल केली जात असल्याचा आरोप केला. प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. माजी खासदार पाटील यांच्या भेटीनंतर ग्रामस्थांनी प्रशासनाने तातडीने या प्रकरणाचा आढावा घेऊन योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.